Kamini Unique Recipe मनापासून तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण खानदेशी सातपूडच्या पाटोड्या बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आठ ते नऊ, थोडासा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, तीन एवढे कांदे घेतले, खसखस घेतलेली आहे, इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, एक एवढा बाउल मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, एवढं इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग जास्त कमी पीठ हे घेऊ शकता. आता आपल्याला खोबऱ्याला आणि कांद्याला चांगलं बारीक असं किसून घ्यायचं आहे. बघू शकता आता मी लसण पण चांगला बारीक करून घेतलेला आहे, आपलं खोबरं पण बारीक किसून घेतलेलं आहे, कांदे किसून आणि त्यांचा रस पिळून घेतलेला आहे, रस काढून घेतलेला आहे. आता मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. आता आपण खसखस भाजूया. खसखस ही आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. लाल होईपर्यंत आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे खसखस. बघू शकता आपली खसखस ही झालेली आहे. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊ. खोबरं पण आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे लाल होईपर्यंत. खोबरं हे आता आपल्याला भाजूनच सारणमध्ये टाकायचं आहे. बिना भाजलेलं खोबरं हे टाकू नये, त्यामुळे चांगलं भाजून घ्यायचं आहे. बघा आपलं खोबरं हे, कांदा हा चांगला भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत लाल होत नाही आपला कांदा तोपर्यंत चांगला भाजून घेऊ. आता आपला कांदा हा पूर्णतः लाल झालेला आहे. आता आपण त्याच्यात खसखस आणि खोबरं टाकून घेऊ आणि चांगलं हलवून घेऊ. आता याच्यात मी मसाले टाकत आहे. बघू शकता थोडीशी इथे हिंग टाकत आहे, थोडेसे धने पावडर टाकते, थोडीशी हळद टाकायची आहे, अर्धा चम्मच ही लाल चटणी टाकायची आहे आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं सारण हे किती छान अशा प्रकारे झालेलं आहे. बघू शकता आपलं सारण हे पूर्णतः रेडी झालेलं आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपल्याला पीठचे मिश्रण बनवायचं आहे. आता मी याच्यात सर्व पीठे टाकून घेत आहे. डाळीचं पीठ टाकलं, हे गव्हाचं पीठ, जेणेकरून आपली बघा आपल्याला इतकं पातळ असं पीठ बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या पिठामध्ये गुंथाया पडणार नाही. मी साधारणतः इथे एक ग्लास पाणी हे वापरलेलं आहे. जे आता सर्व मसाले काढलेले होते ते मी तेलात टाकून देणार आहे. सर्व मसाले टाकून त्याच्यात लगेच पाणी टाकायचं आहे अर्धा ग्लास. आता बघू शकता तुम्ही इथे मी फोडणी देण्यासाठी काय काय घेतलेलं आहे. हाफ टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे, हाफ टेबलस्पून चटणी घेतलेली आहे, हाफ टेबलस्पून हळद घेतलेली आहे, हाफ टेड टेबलस्पून आपण इथे धने पावडर घेतलेला आहे आणि थोडंसं असं हिंग घेतलेलं आहे फोडणी देण्यास. आता आपल्या पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण याला याच्यात तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. लगेचच कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे आणि चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे. उकळी आलेली आहे आता आपल्या पाण्यात. आता आपलं पाणी हे चांगलं उकळलेलं आहे. आता आपण त्याच्यात जे आपण पीठ मोडलेलं होतं ते टाकूया आणि त्याला चांगलं असं हलवून घेऊ. त्याला चांगलं घेरायचं आहे आपल्याला जोपर्यंत घट्ट. आता मी याच्यात सारणमध्ये थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला असा एक कागद घ्यायचा आहे आणि त्याला चांगलं ऑइल लावून घ्यायचं आहे. आता इथे ऑइल लावत आहे. बघू शकता आपली पोळी लाटून त्याच्यावर मी सारण हे अंथरून दिलेलं आहे. आता आपल्याला याला रोल करायचा आहे. त्याला आपण असं रोल करूया. अलगद असं गोल आकाराने आपल्याला रोल करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही किती छान प्रकारे असा आपला रोल बनलेला आहे. आता आपण याला सुरीने कट करू. सुरीला ऑइल लावून घेऊ जेणेकरून आपले जे सुरीला ऑइल लावून घेऊ जेणेकरून आपल्या सातपूडच्या पाटोडींना हे सुरी लागणार नाही.
असे आपण थोडे थोडे तुकडे करून घ्यायचे आहे. बघू शकता आपली सातपूडची पाटोडी ही किती छान अशी बनवून रेडी झालेली आहे. बघू शकता तुम्ही मसाला पण किती छान असा भरलेला आहे आपण त्याच्यात. तसंच माझ्या पद्धतीने तुम्ही पण सातपुड्याची पाटोडी बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची सातपुडची पाटोडी कशी बनली ते. बघू शकता मी हे सर्व सातपुडच्या पाटोड्या आपले या एका डिशमध्ये काढून ठेवलेल्या आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा मसाला भरून आपल्या पाटोड्या ह्या रेडी झालेल्या आहे. तुम्ही पण अशाच पाटोड्या बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमच्या पाटोड्या कशा बनल्या ते. असेच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत. Bye bye, take care.